सर, तुम्हाला M P S C करावी असे का वाटले?
ओके, दीदीचा खूप चांगला प्रश्न आहे, एम पी एस सी करावी असं का वाटलं? जेव्हा मी दोन हजार सोळापर्यंत पोलीस भरती करत होतो, मी कर्जत हॉस्टेलला होतो वसतिगृहामध्ये, आणि दोन हजार तेराला मी याला गेलो, कुठे कर्जतला गेलो ॲडमिशन घ्यायला. तोपर्यंत मी जवळपास तालुक्याच्या ठिकाणी गेलेलो नव्हतो, म्हणजे मी पहिल्यांदा तालुक्याच्या ठिकाणी गेलो कर्जत येथे. तोपर्यंत आपलं आश्रमशाळा आणि गाव म्हणजे एवढंच, याच्या व्यतिरिक्त जगच माहीत नव्हतं किंवा याच्या व्यतिरिक्त अजून कोणतं जग आहे, अजून कोणत्या गोष्टी नवीन आहेत ह्या मला माहीत नव्हत्या तोपर्यंत. कधी दोन हजार तेरापर्यंत. दोन हजार तेराला मी जेव्हा ग्रॅज्युएशनसाठी म्हणजे एफ वाय एफ वायला ॲडमिशन घेण्यासाठी कर्जतला गेलो, तेव्हा मला त्या ठिकाणी राहिल्यानंतर किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर मला कळलं की इथलं आयुष्य म्हणजे कर्जत त्या शेतकऱ्या लोक, आता कर्जत शहर आहे, त्या लोकांचं आयुष्य आणि आपलं आयुष्य ह्यातलं म्हणजे इतका म्हणजे फरक आहे की म्हणजे खूप जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे ती लोक कोणीतरी कोणी डॉक्टर करतोय, कोणी इंजिनियर करतोय ते तेथील विद्यार्थी, आणि कोणी म्हणजे नोकरीला जात आहे, कोणी सुटाफुटात, म्हणजे हे हे सगळं आयुष्य म्हणजे त्या तिथलं लाईफस्टाईल आणि आपली लाईफस्टाईल आणि आपलं काय होतं म्हणजे त्या तोपर्यंत आप आपलं आयुष्य कुठं होतं म्हणजे मी कसं जगत होतो, फक्त सकाळी उठायचं, हातात गलोर घ्यायची आणि जंगलामध्ये जायचं. जंगलामध्ये गेल्यानंतर आपल्या खेकडी पकडायची, मासे पकडायचे, ह्याच्या पलीकडे जग नव्हतं माझं तोपर्यंत. हां, मग ह्या नवीन गोष्टी सगळ्या मला वाटायला लागल्या की ह्याच्या पली म्हणजे मी आता जोपर्यंत जो जे आयुष्य जगतोय त्याच्या पलीकडे इतक्या साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे इतक्या भविष्यात संधी आहेत, हे मला कधी कळलं जेव्हा मी तालुक्याच्या ठिकाणी गेलो तेव्हा. त्याच्यामुळं मग त्या नवीन नवीन गोष्टी मला कळायला लागल्या आणि त्या नवीन गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मला ते पुश करायला लागल्या की नाही नाही, ह्या जर जर तू ह्याचमध्ये म्हणजे ह्याच गावामध्ये राहिला किंवा ह्याच सिच्युएशनमध्ये राहिला किंवा मग हेच आयुष्य जगत राहिला तर मग कुठेतरी तू स्वतःला मर्यादा घालतो, तर मग ह्याच्या पलीकडे अजूनही काहीतरी आयुष्य आहे. तर मग हे मी कधी तेव्हा जाणलं जेव्हा मी तालुक्याच्या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर जेव्हा मी हॉस्टेलला होतो ना, तेव्हा हॉस्टेलला मी असता हॉस्टेलला असताना गावाकडची लोक माझ्याकडे यायची, कशासाठी, उत्पन्नाचे दाखले काढायला, डोमिसाईलचे दाखले काढायला, जातीचे दाखले काढायला किंवा मग पंचायत समितीचं कोणतंही असेल किंवा तहसील कार्यालयाचं कोणतंही काम असेल तर ते माझ्याकडे यायचे. त्याच्यामुळं माझं मग ते कंटिन्यू त्या ठिकाणी जाणं व्हायचं, तहसील ऑफिसला किंवा मग पंचायत समितीला तिकडे कंटिन्यू जाणं व्हायचं. त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी मला काही ठिकाणी भेदभावाचा पण सामना करावा लागला मला. जवळपास दहा ते अकरा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंतही ताटकळत राहायला लागायचं. म्हणजे हे मी स्वतः अनुभव घेऊन घेतलेला आहे एका एका कामासाठी, म्हणजे त्या ठिकाणी तहसील ऑफिसला. आणि मी त्याच वेळी हेही बघितलं की तहसीलदार किंवा मग उपजिल्हाधिकारी किंवा मग बी डी ओ ही लोक जी आहेत, ही लोक किती म्हणजे ह्या पदावर राहून किती चांगल्या गोष्टी करता येऊ शकतायत. किंवा मग एखाद्या सामान मी दोन तीन वेळा तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर म्हणजे दोन तीन वेळा मी तहसील ऑफिसला म्हणजे तहसीलदारांना भेटलो पण, त्यावेळेस मी माझे जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम सांगितले आणि ते त्यांनी तात्काळ सोडवले. तर मग हे ह्या पदामध्ये इतकी ताकद असते हे मला त्यावेळेस कळलेलं. पण दोन हजार सोळापर्यंत म्हटलं दोन हजार सोळा ग्रॅज्युएशन झालं तोपर्यंत माझं एक डोक्यात होतं की बाबा ह्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे. पण परत भीती ह्या गोष्टीची होती की बाबा आपली दहावी पास होण्याची पात्रता नाही आहे, तर मग आणि पोलीस भरती आपली निघत नाही, तर मग इतकं म्हणजे अधिकारी आपण होऊ शकतो किंवा एम पी एस सी माझी महाराष्ट्रातली सगळ्यात कठीण परीक्षा आहे, तर ती परीक्षा आपण कसं काय पास होऊ शकतोय, तर हे कुठेतरी म्हणजे मनात होतं. त्याच्यामुळे मग पोलीस भरती, मी तोपर्यंत पोलीस भरतीच करत होतो अठरापर्यंत. मग ज्यावेळेस अठराला मी घरी आलो आणि अठराला घरी आल्यानंतर जेव्हा मी परत मजुऱ्या करायला लागलो, तर मग तेव्हा कळलं की आपलं मग सांगितल्याप्रमाणे आपलं आयुष्य आणि भविष्य कालही हेच होतं, आजही हेच आहे, उद्या हेच असणार आहे. तर मग तेव्हा मी ठरवलं की जर, आणि एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे मी एम पी एस सी करण्याचं का ठरवलं, मला मी एक दिवस जवळपास कुठेतरी जात होतो, म्हणजे गावा गावाच्या बाहेर म्हणजे कुठेतरी जात होतो मला तयारी करून, आणि त्यावेळेस एक महिला होती आणि त्या महिलेचं म्हणजे बाळ होतं, बाळ म्हणजे काहीतरी पाचवी सहावीला असेल, तर ती महिला ते हे म्हणजे ते बोलत होतं की मला शाळेत जायचं आहे, आणि ती महिला बोलत होती की नाही तुला म्हणजे जनावरात जायचं आहे, म्हणजे त्यावेळी पावसाचे दिवस होते, तर जनावरात जायचं आहे, तो ती बोलत होती शाळेत नको जाऊ. त्यावेळेस मी नेमकं म्हणजे योगायोग मी त्यावेळेस तिथून जात होतो आणि ती महिला त्या महिलेने माझं उदाहरण दिलं. त्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन झालं होतं की ते म्हणजे मला म्हणजे ते माझं उदाहरण दिलं त्यांनी की त्यांनी ते नयन म्हणजे त्या त्यांचं एवढं ते शिकलेले आहे, तर त्यांचं म्हणजे त्यांनी काय केलं नाही, म्हणजे त्यांचं ते त्याला कोणी कुठे नोकरी भेटली नाही, ते पण मजुरीच करतायत, मग तू शिकून काय करणार आहे. म्हणजे ते एक उदाहरण मला इतकं खटकलं की आपलं उदाहरण दिलं जात आहे म्हणजे का पोरांच्या शिक्षणासाठी, म्हणजे त्यांनी केलं काय काय केलं नाही तर तुम्ही काय करणार आहे. म्हणजे हे जे उदाहरण आहे ना, हे इतर पोरांच्या भविष्य अंधार अंधारात घेऊन जाणार माझं होतं आणि ते मला उदाहरण खटकलं. त्याच्यासाठी मग काय करायला लागेल तर आपल्याला स्वतःला तिथपर्यंत पोहोचायला लागेल, कारण ही उदाहरणं आज एका महिलेनं दिलेलं आहे तर उद्या दुसरी महिला किंवा दुसरे वडील देतील, पालक देतील, तर मग ते माझ्या ते मनाला खूप खुपलं ते माझ्या मनाला का बाबा नाही, आज जर आपली उदाहरणं चुकीच्या गोष्टीसाठी दिली जात आहेत तर मग चांगल्या गोष्टी गोष्टीसाठी जर उदाहरणं द्यायला पाहिजे तर आपल्याला काहीतरी त्याच्यासाठी करावं लागेल. मग तेव्हा मी ठरवलं की नाही, आपल्याला करायचं आहे तर करायचंच आहे, आणि जर मी केलं तर माझ्या मागची पिढी करणार आहे. जर आता मी तुम्हाला याच्यासाठी आलोय, मी इथपर्यंत पोहोचलोय, मी तुमच्याच परिस्थितीत म्हणजे तुम्ही जी तुमची जी परिस्थिती आहे त्याच परिस्थितीमधून आलेलो आलेलो आहे, त्याच गावातून त्याच भागातून आलेलो आहे, तर मी करू शकतोय तर तुम्ही का करू शकत नाही? आणि मी हेच सांगण्यासाठी तुमच्या म्हणजे इथे आलोय की तुम्ही करू शकताय. जर मी केले तर तुम्ही करू. माझी तर दहावी पास होण्याची लायकी पण नव्हती, मी मुद्दामून हा शब्द वापरतोय, माझी दहावी पास होण्याची लायकी पण नव्हती, तर तुम्ही तर खूप हुशार आहे, खूप म्हणजे खूपच माझ्या माझ्यापेक्षा खूप हुशार आहे, मग तुम्ही का नाही करू शकत ना? तुम्ही प्रत्येक जण करू शकताय, तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत प्रत्येक जण पोहोचू शकताय. आणि हेच सांगण्यासाठी मी एम पी एस सी करायचे ठरवलं की जर मी झालो तर मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय, माझ्या भावंडापर्यंत, माझ्या बहिणीपर्यंत, माझ्या येणाऱ्या पिढीपर्यंत मी पोहोचू शकतो आणि मी त्यांना ठणकावून सांगू शकतो की तुम्हाला आता करायचं आहे. ठीक आहे, ह्या म्हणजे एकंदर ह्यासाठी मी केलेलं आहे M P S C M P S C येण्यासाठी मी हे ठरवलेलं आहे. ठीक आहे.
तर या क्षेत्रातील आपले आदर्श व प्रेरणास्थान कोण आहे?
दीदीचा प्रश्न आहे, ह्या क्षेत्रातील माझे आदर्श किंवा मग प्रेरणास्थान माझे कोण आहे? माझे प्रेरणास्थान आणि माझे आदर्श माझे आई वडील आहेत. या क्षेत्रामध्ये माझे आई वडील मी बघितलेले आहे. मी आता या ठिकाणी दीदीने विचारलं म्हणून सांगतोय, माझे आई वडील दिवस रात्र मेहनत करतायत, दिवस रात्र कष्ट घेत आहेत, त्यांची जवळपास हाडाची काडं झालेली आहेत. हे कष्ट करून, ही मेहनत करून, आणि मी ते स्वतः डोळ्याने बघितलेले आहे. जेव्हा दोन हजार वीसला, जेव्हा दोन हजार एकोणीसला मी सुरुवात इकडनं इकडे गेली, तेव्हा दोन हजार वीसला माझ्या वडिलांना लकव्याचा झटका आला, म्हणजे लकवा गेला. आणि लकवा गेल्यानंतर मी तिकडेच होतो, म्हणजे नेरळला होतो, लायब्ररीमध्ये होतो. आणि मला घरून फोन आला, घरून फोन आला की म्हणजे आईचा फोन आला. आई बोलली की आई बोलली की म्हणजे बाबांना म्हणजे काहीतरी झालंय, म्हणजे काहीतरी वेगळं झालंय, तू काही म्हणजे जिथं असेल तिथून लगेच निघून ये. मग नंतर मी मी कर्जतलाच होतो लायब्ररीमध्ये, म्हणजे लॉकडाऊन लागायच्या जवळपास एक ते दोन आठवडे अगोदर अगोदरची गोष्ट आहे. मी नेरळला गेलो, त्यावेळेस भाऊजींची रिक्षा होती, भाऊजींची रिक्षा, आता रिक्षा आहे भाऊजींची. मग रिक्षा घेऊन भाऊजींना सांगितलं आपल्याला लगेच घरी जायचं आहे. मी घरी गेल्यानंतर म्हणजे आईने सांगितलं नाही की बाबा लकव्याचा प्रॉब्लेम आहे किंवा मग काय, आई बोलली फक्त वेगळंच काहीतरी झालंय, तू काही झालं तर लगेच निघून ये. तर मग मी रिक्षा घेऊन आम्ही घरी आलो आमच्या घरी. तेव्हा वडील चुलीजवळ बसलेले होते आणि गेल्यानंतर मी तिथं बघितले तर वडिलांचं ते पूर्ण म्हणजे तोंड वगैरे ते एका साईडला ते वाकडं झालेलं. आणि त्याच वेळेस म्हणजे मी बघितलं तर म्हणजे ते लकव्याचा प्रॉब्लेम होता. आणि त्यावेळेस माझं म्हणजे इतकं भयानक हे झालं की म्हणजे माझ्या पायाखालची जवळपास जमीनच सरकली. म्हणजे ज्या जो बाप माझा म्हणजे ज्या बापानं मला आतापर्यंत म्हणजे इतकं माझ्या शिक्षणासाठी इतकं काही केलं, आता म्हणजे तो पूर्ण चित्र माझ्यासमोर आलं की लकव्याचा ज्यावेळेस आपण पेशंट बघतोय, जवळपास चालता येत नाही किंवा बोलता येत नाही किंवा मग बऱ्याच ॲक्टिव्हिटी करता येत नाही, ते चित्र माझ्यासमोर आलं. आणि म्हणजे ते माझ्या मनात आलं की वडिलांची परिस्थिती हीच होईल का, म्हणजे मी ज्या बापामुळे मी बाहेर राहून अभ्यास करू शकत होतो तो बाप माझा आता म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये मला बघायला मिळाला, तर म्हणजे तो तो क्षण माझ्यासाठी भयानक होता. तर मग मी लगेच म्हणजे निर्णय घेतला की बाबा चला लगेच कुठे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचा. तर मग लगेच त्यांना ॲडमिट केलं, टोकावड्याला ॲडमिट केलं आणि लगेच ट्रीटमेंट सुरू झाली. आणि जवळपास तुम्हाला माहीत असेल लकव्याचा जो पेशंट असतो तो पेशंट पूर्णपणे शंभर टक्के बरा होत नाही काही झालं तरी. तर मग पण ट्रीटमेंट चालू ठेवली, त्याच्यामुळे मग वडिलांना नशिबानं वडिलांचं बऱ्यापैकी ते कव्हर झालं, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कव्हर झालं वडिलांचं ते लकव्याचा प्रॉब्लेम. पण आजही म्हणजे त्यांना तितकं म्हणजे एका कानाने ऐकायला येत नाहीये आणि तितकं म्हणजे चालता वेळेस थोडासा तोल आजही जातोय त्यांचा. तर मग तो ती एक माझ्यासाठी घटना भयानक होती. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग दोन हजार म्हणजे एकवीसला माझं लग्न झालं. लग्न होऊन जवळपास तीन ते दोन ते तीन महिन्यांनी लग्न होऊन दोन ते तीन महिन्यांनी जवळपास वडिलांचा हात मोडला. म्हणजे जवळपास जूनचा महिना, मे जूनचा महिना होता आणि वडील आपण नांगराची तयारी करतोय उकळणी उकळणीसाठी सर. तर मग त्यावेळेस वडील बैलाला ते वेसण घालायला गेले, तर मग वेसण घालायला गेले त्याच वेळेस बैला बैलाला वेसण घालताना त्या खांबावर बैल हे झालं, म्हणजे त्याच्यामुळे ते खांबावर हात आदळला आणि तो हात पूर्णपणे मोडला. एक तर लकवा गेलेला अगोदर वडिलांना आणि नंतर हात मोडला, ही एक माझ्यासाठी भयानक होती. म्हणजे ह्या दोन गोष्टी ज्या बाबामुळे मी बाहेर राहून अभ्यास करत होतो, कारण मला घरचं का घरचं काही काळजी नव्हती, कारण घरचं सगळं वडील बघायचे. मग त्याच्यामुळं त्या परिस्थितीमध्ये म्हणजे वडील एस एम बी टीला होते, जवळपास एक महिना तिकडे राहिला त्यांनी. मग त्याच्यानंतर ते वडिलांचं ऑपरेशन वगैरे झालं. ऑपरेशन झाल्यानंतर बऱ्यापैकी ते कव्हर झालं. आणि वडिलांना लकवा गेलेला आहे, वडिलांचा हात मोडलेला आहे, त्या त्या परिस्थितीतही माझा बाप इकडे लोकांची मजुरी करतोय किंवा लोकांची मजुरी करून घर चालवतोय आणि मी इकडे अभ्यास करतोय. मग तुम्ही सांगितलं की प्रेरणास्थान आणि आदर्श, मग त्या परिस्थितीतही माझा बाप इकडे घरचं सगळं सांभाळतोय आणि त्यावेळेस माझा बाप म्हणतोय की तू अभ्यास कर, घरची काही काळजी करू नको, तू अभ्यास कर, मी घरचं बघतोय. आणि ह्याच्या व्यतिरिक्त कोणती प्रेरणा पाहिजे म्हणजे आपल्याला अभ्यास करण्यासाठी? तर मग ती प्रेरणा माझ्याकडे होती. मी जवळपास एकही असा दिवस नाही का असा दिवस नाही की त्यावेळेस मी माझ्या ध्येयासाठी कोणती म्हणजे फरकटलेलो आहे किंवा मी अभ्यास केलेला नाही. मी तितक्याच तन्मयतेने अभ्यास करत होतो रोज. का तो ते माझं दृश्य मला बघायला म्हणजे माझ्या डोळ्यासमोर होतं की माझा बाप तिकडे ज्याची क्षमताही नाही काम करण्याची, मजुरी करण्याची, माझा बाप मेस्त्री काम करत होता. आणि मेस्त्री काम इतकं भयानक असतंय की ऊन ऊन असो, पाऊस असो, काही असो, तरी ते करावंच लागतंय. मग ते मी माझ्या डोळ्याने बघत होतो. आणि जर माझ्या बापाने मी हे करत होतो, मी कंपनीत कुठेही कामाला जाऊ शकत होतो की कंपनीत कामाला जाऊन मी वडिलांना फक्त थोडंफार आधार देऊ शकत होतो, पण मी माझ्या वडिलांचं आणि माझ्या आईचं ते कायमचं म्हणजे आयुष्यभरासाठी ते कष्ट मी कमी करू शकत नव्हतो. फक्त ते कष्ट थोडंफार त्या वाटा कमी करू शकत होतो, म्हणजे कायमचं त्यांना मी आराम देऊ शकत नव्हतो. त्याच्यामुळं मला लोक पण भरपूर बोलायचे की बाबा तुझा बाप तिकडे मरमर मरतोय, ज्याचं म्हणजे काम करण्याची हे पण नाही, क्षमता पण नाही, तरी तो मजुरीला जातोय आणि तू तिकडे मस्त राहून लायब्ररीमध्ये खुर्चीमध्ये बसून हे करतोय, पुस्तकं वाचतोय. मला हे खूपच होतं किंवा मला मला ह्या गोष्टीची जाणीव होती की माझा बाप कोणत्या परिस्थितीमध्ये काम करतोय, पण मला माझ्या बापाला फक्त तात्पुरता आधार द्यायचा नव्हता, तर मला माझ्या बापाला कायमस्वरूपी म्हणजे त्याला परत कधीच मजुरी करायला लागणार नाही ह्यासाठी मला माझे प्रयत्न चालू होते. तर आणि त्यामुळे मग नंतर मी हे काळजावर दगड ठेवून अभ्यास करत होतो मी. त्याच्यामुळे एकही दिवस जवळपास किंवा एकही क्षण मी असा नाही की मी माझ्या ध्येयापासून, माझ्या अभ्यासापासून भरकटलोय. मग तो बाप आणि ती माझी आई हीच माझी प्रेरणास्थान आणि माझा आदर्श होते.
त्यांच्या कष्टाचं जेवढे, मी मुद्दामून हे आता सांगतोय, मी पुण्यालाच होतो जेव्हा माझा रिझल्ट लागला तीस मेला, सॉरी सॉरी तीस ऑक्टोबरला, तीस ऑक्टोबरला माझा रिझल्ट लागला. त्यावेळेस त्याच वेळेस तीस ऑक्टोबरलाच माझी इंटरव्ह्यू पण होती, त्याच त्याच दिवशी रिझल्ट लागतोय, अशी परंपरा एम पी एस सीची आहे. आठ वाजता रिझल्ट लागला माझा, मला बरं आठ वाजता रिझल्ट लागल्यानंतर बरेच मित्रांचे सुरेशचा पण फोन आला की काय झालंय बाबा, रिझल्ट लागला काय, म्हणजे झालंय का नाही झालंय. त्यावेळेस मलाच कळत नव्हतं, मी प्रवासामध्ये होतो, म्हटलं मला नाही माहिती, फक्त तू चेक कर माझं झालंय का नाही. मग नंतर चेक केल्यानंतर सुरेशने दोन तीन वेळा क्रॉस चेक केल्यानंतर सुरेशचा परत फोन आला की कॉंग्रॅच्युलेशन आहे, तुझं सिलेक्शन झालेलं आहे. म्हटलं परत कन्फर्म कर झालेलं आहे का नाही झालेलं. मग सुरेशने मी बोललं, सुरेश बोलला मी चार पाच वेळा क्रॉस चेक केलं, तुझं सिलेक्शन झालेलं आहे. तर नंतर मी मग पहिला फोन माझ्या वडिलांना केला. वडिलांना केल्यानंतर वडिलांकडे म्हणजे वडिलांना फोन रिंग वाजते, वडिलांचा फोन वडिलांनी उचलला. मी फोनवर बोलण्याचा प्रयत्न करतो, माझ्या आतून किंवा तोंडातून एकही शब्द येत नाही, मला रडू कोसळतं. मी म्हणजे रडत नव्हतो पण ते डोळ्यातून अश्रू येत होते. ते म्हणजे काय सांगावं वडिलांना, मग कसं व्यक्त व्हावं किंवा कसं सांगावं हेच मला, ह्या गोष्टी मला कळत नव्हत्या. आणि मी फक्त फोन कानाला ठेव ठेवलाय आणि वडिलांना सांगतोय, म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतोय. वडील तिकडनं बोलतायत नाही काय झालंय, म्हणजे बोलत का नाही, म्हणजे काय झालंय का, काय प्रॉब्लेम झालाय का, म्हटलं ते बोलण्याचा मी प्रयत्न करतोय, माझा बोल ते शब्द येत नव्हते. आणि नंतर मी सांगितलं की बाबा माझं सिलेक्शन झालं आणि मी आता अधिकारी पदासाठी माझं निवड झालेलं आहे, म्हणजे माझं सिलेक्शन झालेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर नंतर मग मी बोलतोय, मग वडिलांचा तोंडून काही शब्द येत नाही, म्हणजे वडील ते हुंदके ऐकू येत होतं, म्हणजे वडील रडत होते म्हणजे त्यावेळेस, आणि ते ऐकू येत आहेत, म्हणजे वडील काय आता बोलत नाही, मी काय बोलत नाही, फक्त तो एक जो आतून जो संवाद होता तो आतून संवाद चालू होता, परंतु शब्द फुटत नव्हते. म्हणजे त्या बाबाला म्हणजे इतका म्हणजे भरून आलेलं की माझ्या कष्टाचं ते चीज झालेलं, म्हणजे माझा जो पोरगा आहे तो नोकरीला लाग लागला होता, त्याचं म्हणजे बापाचं ते कष्ट होतं, त्या कष्टाचं चीज झालं होतं. तो त्या क्षण तो क्षण खूप महत्त्वाचा होता. तर म्हणजे ज्या आई नंतर आईला फोन केला वडिलांनी, आईला ते सांग आईलाही सांगितलं, आईचे शब्द फुटत नव्हते. म्हणजे हे जे क्षण आहेत ना, हे क्षण ह्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे किंवा ह्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची आहे. तुमच्या आई वडिलांचं जेव्हा कष्टाचं चीज होईल ना, तुम्ही जेव्हा कराल आणि त्याच्यामुळे जे तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील ना, ते आनंदाचे अश्रू असणार आहेत. आणि ते आनंदाचे अश्रू जेव्हा तुम्ही बघाल ना, तर ते खरं म्हणजे तुम्ही तुम्ही त्यावेळेस जिंकलाय म्हणजे आयुष्यामध्ये का बाबा हां, मी आईवडिलांच्या कष्टाचं चीज झालं त्यावेळेस, त्यामुळं ते आईवडील आणि हेच म्हणजे माझे आदर्श आणि प्रेरणास्थान होते. आणि त्याच्यानंतर माझे गुरु जे आहेत, जे पुंडलिक वैद्य सर आहेत, तर ते माझे एक प्रेरणास्थान आहे. त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. आणि माझ्या पत्नीनं जी माझ्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली, त्या पत्नीनं, माझी ताई आहे, ते माझं जे फॅमिली आहे, माझे कुटुंब आहे, ते सगळ्यांनी माझ्यासाठी खूप सपोर्ट केलेला आहे. तर ठीक आहे, ओके, तुमच्याही आयुष्यामध्ये कोणीतरी प्रेरणास्थान असतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न,
M P S सीची तयारी करताना तुम्ही किती वेळ अभ्यास करायचा?
दीदीचा प्रश्न आहे असा आहे का एम पी एस सीची तयारी करता वेळेस किती वेळ अभ्यास करायचो मी? तर मी ह्या प्रश्नाचं उत्तर मी चाफ्यावेळेस पण मला हा प्रश्न विचारलेला. तर कोणत्याही गोष्टीचा ना एक म्हणजे क्वांटिटी असते आणि क्वालिटी असते. एक ज्या विद्यार्थ्याचा म्हणजे दोन विद्यार्थी दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक एक विद्यार्थी असा अभ्यास करतोय असा अभ्यास करतोय का म्हणजे भयानक, म्हणजे कधीही बघितलं तर कधी बघितल्यानंतर त्याच्या हातात फक्त पुस्तक असेल, म्हणजे पुस्तकच असतंय फक्त. म्हणजे आपण आपल्याला दिसतंय की बाबा इतका अभ्यास करतोय की याच्यासारखा कोणीच अभ्यास करत नाही. आणि एक विद्यार्थी असा असतोय की तो सगळ्या म्हणजे स्पोर्टमध्ये पण असतोय, म्हणजे खेळामध्ये पण असतोय आणि इतर कोणते कार्यक्रम असतील, शाळेचे कार्यक्रम असतील, त्याचा पुढाकार असतोय, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा पुढाकार असतोय आणि तो तितका वेळ अभ्यास करत नाही. म्हणजे जर एक विद्यार्थी जर समजा आठ तास अभ्यास करत असेल तर तो विद्यार्थी सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊन तो फक्त तीन ते चार तास अभ्यास करतोय. आणि जेव्हा रिझल्ट लागतोय ना, तर तो रिझल्ट लागल्यानंतर जो सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतो ना, तर त्याचा पहिला नंबर आलेला असतो. आणि जो चोवीस तास किंवा मग आठ तास अभ्यास करतो, कधी त्याच्या पुस्तक म्हणजे कधी बघितलं तर त्याच्या हातामध्ये पुस्तक असतो, त्याच्यामध्ये कुठेतरी म्हणजे पहिल्या दहामध्ये पण नंबर नसतोय. तर ह्या दोन गोष्टी आहेत. तुम्ही अभ्यास किती वेळा करताय, किती वेळ करताय ह्यापेक्षा तुम्ही अभ्यास किती करतायत ना, सॉरी ते कसा करतायत ना, तर ह्या हे खूप महत्त्वाचं असतंय. अभ्यासाला एका म्हणजे याच्यामध्ये मोजता येत नाही. तुमचा अभ्यासाची क्वालिटी कशी आहे, म्हणजे तुम्ही चार तास अभ्यास करा पण तो अभ्यास इतका मन लावून करा, इतका मन लावून करा की मग बाहेर म्हणजे इतर कोणत्याच गोष्टी नको, मग तो अभ्यास जो आहे ना तो क्वालिटीचा अभ्यास आहे. तुम्ही फक्त दुसऱ्याला दाखवण्यासाठी अभ्यास करत असाल, मग फक्त जर सर आले, शिक्षक आले तुमचे, तर तुम्ही पुस्तक उघडतायत आणि फक्त तिकडं बघतायत किंवा मग तू अभ्यास करता वेळेस तुमच्या मनामध्ये वेगळेच विचार, तुम्ही वर्गात बसलेले आहे, अभ्यास करताय आणि तुमचं मन जे आहे ते मन तुमचे जर घरी असेल तर मग तो वेगळा अभ्यास, मग तुम्ही तो क्वांटिटीमध्ये मग तुम्ही सांगा की बाबा चार तास अभ्यास केला, तर मग तो चार तास अभ्यास काहीच कामाचा नाही आहे. जर तुम्ही दोनच तास अभ्यास करा, पण दोन तास अभ्यास इतका मन लावून करा की बस, मग कोणत्याच गोष्टी मनामध्ये नाही यायला पाहिजे. म्हणजे कोणत्याही गोष्टी मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो, कोणत्याही गोष्टीसाठी म्हणजे जर समजा तुम्ही खेळ, आता खेळ आहे, स्पोर्ट आहे, तर स्पोर्टमध्ये तुम्ही तितका वेळ द्या आणि त्यावेळेस स्पोर्टमध्ये वेळ देताना ना मग तुमच्या डोक्यामध्ये अभ्यासही नसायला पाहिजे आणि इतर कोणत्याच गोष्टी नसायला पाहिजे. मग त्या स्पोर्टमध्ये तुम्ही समजा दोन तास देताय तर ते दोन तास असा खेळा, असा खेळा की मग याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. मग तुमचं स्वतःचं त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट द्यायचा, मग अभ्यास नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टी नाही आहे. ह्या पद्धतीनं स्पोर्टचं पण म्हणजे कोणत्याही गोष्टी. आणि ज्यावेळेस स्पोर्टच्या बाहेर तुम्ही याल आणि अभ्यासाला बसाल, मग त्यावेळेस मग स्पोर्टचा डोक्यात आणायचं नाही, मग त्यावेळेस फक्त अभ्यास आणि अभ्यास. मग अभ्यास असा करायचा का मग इतर कोणतीच गोष्ट मनामध्ये नाही यायला पाहिजे ह्या पद्धतीनं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीसाठी तुमचे वेळ देताय, मग ती गोष्ट त्यावेळेस अशी करायची का त्यामध्ये स्वतःचा हंड्रेड पर्सेंट द्यायचा. मी हां आपण परत येतो, मी किती वेळ अभ्यास करायचो, तर मी जास्तीत जास्त आठ तास अभ्यास करायचो. आठ तासाच्या पलीकडं अभ्यास नव्हतो, म्हणजे अभ्यास होत नाही किंवा माझा व्हायचा नाही आहे. फक्त ज्यावेळेस माझी मुख्य परीक्षा होती, मुख्य परीक्षेच्या पिरियडमध्ये माझा अभ्यास जास्तीत जास्त बारा तासापर्यंत गेलेला आहे. बारा तासाच्या पलीकडे आतापर्यंत मी अभ्यास केलेला नाही आहे. परत सांगतोय, तास मोजू नका, वेळ मोजू नका, तुम्ही अभ्यासाची क्वालिटी मोजा. तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसताय ना, तो अभ्यास तुम्ही कसा करताय ते हे बघा, किती वेळ करताय ते हे नका बघू. त्याच्यामुळं मी क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व देतो अभ्यासामध्ये. वेळेच्या हे नाही, तास किती न ते नको, तुम्ही अभ्यास कसा करताय ह्याला महत्त्व द्या. ठीक आहे, अजून विचारा.